सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर किंवा मी म्हणेल की बऱ्याच महिन्यानंतर मी तुमच्याशी यूट्यूबच्या माध्यमामधून संवाद साधतोय. ट्रेनिंगमुळे आणि इतर गोष्टींमुळे मला यूट्यूबवरती तुमच्याशी नेहमी कनेक्ट राहता आलं नाही, पण यापुढे आपण नक्कीच यूट्यूबच्या माध्यमामधून कनेक्ट राहू. तर आजचा हा जो काही व्हिडिओ आहे, या व्हिडिओचं मेन कारण हे आहे की येणारी जी काही राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे 2025ची, जी 28 सप्टेंबर 2025ला होती आहे, म्हणजे जवळपास आजपासून 90 एक दिवसानंतर ती परीक्षा होती आहे. तर या परीक्षेमध्ये एक सर्वात बेसिक प्रश्न सर्वांना जो पडतो तो म्हणजे की सर, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा जी आहे ती UPSC सारखी होईल की या अगोदर राज्यसेवेची पूर्वपरीक्षा ज्या पॅटर्नवरती व्हायची तशी होईल? आता UPSCची जी काही पूर्वपरीक्षा होते त्याच्यामध्ये GSचा पेपर हा अतिशय टफ निघतो, त्याचबरोबर खूप अनप्रेडिक्टेबल प्रश्न निघतात त्याच्यामध्ये, आणि CSATचा पेपर तर आणखीनच टफ निघतो. म्हणजे एक पॅरेग्राफ आणि त्याच्यावरती एक क्वेश्चन, अशा प्रकारे इन्फरन्सेस विचारणारा, अझम्पशन्स विचारणारा म्हणजे पॅरेग्राफ्स वगैरे तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतात. तर मला असं वाटतं की राज्यसेवेची जी काही पूर्वपरीक्षा आहे ती लगेचच UPSCच्या धर्तीवरती जाईल असं मला वाटत नाही. कारण ज्या वेळेला आयोगाने राज्यसेवेमध्ये CSAT qualify केलं तेव्हा असं वाटत होतं की UPSC सारखंच CSAT tough होऊन जाईल, कारण आता क्वालिफाय झालं आहे. पण तसं झालं नाही. CSAT जरी क्वालिफाय झालं असलं तरी CSATची जी काही काठिण्य पातळी आहे, डिफिकल्टी लेवल आहे, ती आयोगाने पूर्वीसारखीच ठेवली. म्हणजे कोणीही राज्यसेवेचं CSAT easily qualify होऊ शकतं, पण तसं UPSCला नाही आहे. म्हणूनच मला असं वाटतं की जरी आता राज्यसेवेचा पॅटर्न हा वर्णनात्मककडे झाला असेल, म्हणजे मुख्य परीक्षेचा जो काही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे तो आता वर्णनात्मक झाला, तरी पूर्वपरीक्षेचं स्वरूप हे आयोग लगेचच ड्रास्टिकली बदलेल असं मला वाटत नाही. त्यामुळे माझं असं मत आहे की पूर्वपरीक्षेसाठी अभ्यास करत असताना आपण राज्यसेवेसाठी जे काही बुक्स, जे काही रेफरन्स मटेरियल वापरत होतो आणि ज्या पद्धतीनं आपण आजपर्यंत अभ्यास करत होतो त्याच पद्धतीनं आपण अभ्यास करणं जास्त योग्य आहे. त्यामुळे उगाचच म्हणजे UPSC सारखा पॅटर्न झाला म्हणून राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेची भीती बाळगण्याचं कारण नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता पूर्वपरीक्षेसाठी प्रिपेअर करत असाल किंवा करायलाच पाहिजे, तर या संदर्भामध्ये तुम्ही आजपर्यंत ज्या प्रकारे प्रिपेअर करत होता, जी पुस्तकं वापरत होता, जे रेफरन्स मटेरियल तुम्ही वापरता, त्याच अनुषंगानं तुम्ही प्रिपरेशन करायला पाहिजे. हां, महत्त्वाचं हे आहे की आपण त्याच्यामध्ये सर्व विषय कव्हर केले पाहिजेत, कोणताही विषय ऑप्शनलला सोडला नाही पाहिजे आणि त्याचबरोबर क्वालिफाय असलं तरी CSATवरती लक्ष दिलं पाहिजे. असंच आपण भेटत राहू. नमस्कार.